हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता दुपार झालेली. दुपार म्हटलं तर 3:30 वाजलेत. छान असं जेवण वगैरे झालं. गवारीच्या शेंगा बनवल्या होत्या, चपाती बनवली होती आणि आत्ताच थोडासा पाऊस उघडला आहे. आता जेवणाचे भांडे वगैरे घासायची आहे आणि संध्याकाळची थोडीशी तयारी करून ठेवणार आहे. संध्याकाळी मस्त डोसे, सांबर, चटणी बनवणार आहे. आता तुम्ही पुढं बघा व्हिडिओमध्ये. प्रांजलच्या पप्पांनी मला नारळ वगैरे फोडून दिले आणि थोडा पाऊस उघडला आहे तर बाहेर मुलं खेळत आहे आणि प्रांजलचे पप्पा आणि प्रांजल गेली आहे पाणी आणायला. आज सकाळी खाली पाणी आलं होतं नळाला, पण आज प्रांजलच्या पप्पांना सुट्टी होती, तर प्रांजलचे पप्पा काय आज लवकर उठले नाही, डायरेक्ट 10, 10:30ला उठले आणि तोपर्यंत पिण्याचं पाणी गेलं होतं. तर मग म्हटलं आता तिथून घेऊन या, तर 2 जार भरून आणायला गेले आणि प्रांजल पण गेली त्यांच्यासोबत. आणि मला आहे ना थोडंसं भांडे घासायचे आणि आज आहे ना फ्रीज क्लिनिंग करणार आहे. तर फ्रीजचं सगळं बंद केलं आहे फ्रीज आणि इथलं सगळं काढून घेतलं आहे सामान. हे बघा, इथं सगळे मसाले वगैरे ठेवून घेतलेले आहे आणि संध्याकाळसाठी सांबार बनवायचे आहे. तर एकीकडे डाळ लावून दिली आहे आणि एकीकडं चटणीचं काढून ठेवलं आहे आणि डोशाचं पीठ तयार झालं आहे, ते पण फ्रीजमध्ये ठेवलं आहे थोड्या वेळासाठी. मग नंतर जेव्हा गरम गरम बनवायची तेव्हा गरम गरम काढून घेऊया. तर बघा इथं किती सगळे मसाले आहे, कोणते कोणते मसाले मी तुम्हाला दाखवते बॅकच्या कॅमेऱ्याने. बघा इथं सांबार मसाला आहे. सांबार मसाला पहिले पण होता पण डबल झाला आहे सांबार मसाला, हा तर अजून फोडलेला नाही आहे. त्यानंतर शाही पनीर मिक्स मसाला हा सुहानाचा आहे आणि चिकन मसाला आहे. आम्ही काही चिकन खात नाही, पण काळ्या भाज्या बनवल्या तर मी त्याचा वापर करत असते. त्याच्यानंतर ही कस्टर्ड पावडर आहे, कस्टर्ड वगैरे बनवत असते. आणि ही बुंदी आहे, दही बुंदी बनवण्यासाठी. आणि इथं गरम मसाला आहे, हा एव्हरेस्टचा आहे. आणि धनिया पावडर आहे, आता हे थोडं अजून आहे, संपलेलं नाही आहे. त्याच्यानंतर जिरा पावडर आहे आणि त्याच्यानंतर हा पावभाजी मसाला पण अजून फोडलेला नाही आहे, जो फोडलेला होता तो सगळं संपवला मी. इथं चिकन बिर्याणी मसाला आहे, पण ही बिर्याणी मसाला मी व्हेज बिर्याणी मसाला बनवते ना तेव्हा चिकन बिर्याणी मसाला वापरते व्हेज बिर्याणीला. इथं पाणीपुरी मसाला आहे, इथं सुंठ पावडर आहे. त्याच्यानंतर इथे चाट मसाला आहे, फ्रुट्स वगैरे असले तर खायला. आणि हा छोले मसाला आहे, त्याचं पॅकेट मी काढून फेकले, लय पॅकेट पॅकेट झालेले. आणि त्याच्यानंतर इथं गोडा मसाला आहे. मसाले मसाले भरपूर सगळे मसाले आहे. इथं डार्क सोया सॉस आहे. आता इथं रेड चिली सॉस आहे. सॉस पण भरपूर आहे. टोमॅटो सॉस पण आहे इथे, टोमॅटो केचप. आणि ही ग्लुकोज पावडर आहे. त्याच्यानंतर इथं युनो आहे आणि इथं ब्लॅक सॉल्ट्स आहे. त्याच्यानंतर हे कलौंजली काय म्हणतात ते, कलौंजली लोणचं बनवलं ना त्याच्यासाठी आणलं होतं. आणि हे ऑर्गॅनो आहे, जे की मी प्रांजलला पिझ्झा वगैरे बनवते त्याच्यासाठी वापरते. आणि हे तर हॉस्पिटलचं पद्धत, हे सगळे सॉस आहे. आणि इथं ठेवलं आहे मी अद्रक काढून ठेवलं आहे फ्रीजमधून आत्ताच, थोडं ओलं ओलं झालं आहे तर म्हटलं फ्रीजच्या बाहेरच. काय बघा, प्रांजलचे पप्पा बसलेत नारळ फोडायला आणि हे असे नारळ काढले त्यांनी. हे असं काय करून ठेवलंय? याला काय करायचं?
कुठून खायचे?
हा, काय करायचं? कुठून खायचं? बोला की.
हे फुटायचं खाली
फुटलं. हे बघा बघा, हे नारळ फोडण्याची पद्धत. देवा परमेश्वरा, दाखवा ना इकडं, 2 मिनटं दाखवा ना तुम्हाला काय करायचं ते. इकडं दाखवा ते खरी, घेऊन नाही चालले मी तिथं.
भोपळा तयार करायचं.
दाखवा ना. यांना आहे ना महादेवाला पाणी रोज टाकतात ना, तर हे नारळाचं आहे ना आतमधला भाग पूर्ण नारळ आहे ना, ओलं नारळ हे असलं काढून घेतलंय. आणि ही जी कवटी असते ना वरची, तर ती तशीच ठेवली आहे आणि त्याच्यात पाणी भरून रोज महादेवाला घेऊन जाणार आहे. आता हे का बरं हो? तांब्या घेऊन जायचं की महादेवाला? हां हां,
भोपळं घेऊन जातो ना.
अहो ते जायचे गावाकडं मोठ्या महादेवाला घेऊन ना. तुम्ही गेलेच नाही कधी? माझं भाऊ आणि ते ना मोठ्या महादेवाला जायचे तिकडं. कुठं जाते गावला ना? हां, जाते गावलाच ना, तिथं जायचे. आणि हे नारळ हे असलं असतं ना, याला काय बोलायचे?
भोपळं.
भोपळे. हे भोपळे भरून आहे ना, कुठून कशावरून न्यायचे हो? गंगेवरून ना, गंगेवर जायचं. हे असे दोन असायचे भोपळे आणि या भोपळ्यांमध्ये ना भरून आहे ना पाणी घेऊन जायचं मोठ्या महादेवाला. तर तसं त्यांना आठवण आली आहे. आणि हे केव्हापासून झालं, 1 तास झाला आहे हे काढत बसलेत. आता एक खोबरं निघालं आहे आणि मग त्यांना याची आठवण आली तर हे बनवतं आहे आता मस्त. निघालं आहे का सगळं? किती राहिले अजून?
थोडं राहिलंय. आणि प्रांजल बघा इथं बसली आहे, मोबाईल बघतीये. आम्ही याचं बनवणार आहे मस्तपैकी चटणी. आणि रात्री ना मी डोशाचं वाटण वाटून ठेवलेलं आहे. आता ते मस्त फर्मेंट झालं आहे आणि आम्ही डोसे आणि चटणी आणि सांबार बनवणार आहे संध्याकाळी, है ना? संध्याकाळी बनवायचं ना. आता गवारीची शेंगा आणि चपाती खाणार. संध्याकाळी मस्तपैकी आम्ही खाणार चटणी. आणि आमच्याकडे खूप खूप पाऊस चालू आहे, रात्रभर दिवसभर पाऊस उघडत नाही आहे, कपडे सुकत नाही आहे. कसला डेंजर पाऊस चालू आहे आमच्याकडे.
पांढरं ड्रेस होते.
हां हां, मग त्याला काय झालं? <laughs> बघा इथं आमची असली गॅलरी आहे, आम्ही गॅलरीमध्ये बसलेले आहे नारळ फोडत. तर चला आपण हे ना धुवून काढू आता याला.
लंगार लंगार
हे चांगलं आहे, फक्त याला आहे ना माती काय म्हणतात त्याला, काय लागलंय हे करवटीचं आतमधलं असतं ना ते लागलं, याला धुवून काढणार आता. चांगलं आहे ते.
मग धुते.
का बरं?
खराब होईल नारळ.
हां चांगलं वाटतंय पण.
वास मारतोय काय?
आंबट वास येतंय थोडं. हे नको, मग याचीच चटणी करू आपण, ठीक आहे. फ्रीजमध्ये बर्फ पण एकदम जाम झालं आहे. इथं जे बटन असतं ना ते बटन बंद करून ठेवलं आहे मी, आणि फ्रीजचं बटन पण वरतून बंद करून ठेवलेलं आहे. इथं सगळं बर्फ साचलेलं आहे. आता हा ना वितळून जाणार हे बटन दाबलं आहे तर. ह्याच्यामध्ये पीठ ठेवलं आहे, बाकी सगळं भाज्या वगैरे. आता हे सगळं मी खाली काढणार, एकदम फ्रीज असं मस्त क्लीन करून एकदम मस्त फ्रीज करून ठेवणार. आणि तुम्हाला नंतर क्लीन झाल्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवते. आता मस्त दादाचा मोबाईल आहे, त्याला गाणे लावते. डाळ पण झाली आता शिजवून, गॅस बंद करते. दादाच्या मोबाईलला मस्त गाणे लावते, पटपट पटपट फ्रीज क्लीन करते आणि क्लीन झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर आपल्याला इडली सांबार चटणी सगळं बघायचं आहे. आता बघा इथं आहे ना सांबारसाठी ना मी चिंच भिजू घालते. तर आता ही संध्याकाळची तयारी आहे आणि चिंच भिजत घातली, इथं मटकी पण काढून ठेवलेली आहे आणि चहा पण गरम गरम केला आहे, मलाई पण काढून ठेवली, मला तूप बनवायचं आहे, चटणीची तयारी केली आहे आणि एका साईडला डाळ लावलेली कुकरला, सोबत सोबत सांबारची पण तयारी करून घेते. तर प्रांजलचे पप्पा मला हेल्प करत होते. माझ्याकडे ना खूप सगळे भांडे पडले होते घासायचे, कारण की पेपर चेंज केले, तिथले पण काही भांडे घासायला एक्स्ट्राचे काढले होते. तर ते मला म्हणत होते मी चटणी आणि सांबार बनवतो, डाळ तर शिजलेली आहे, तडका सांबारला मी देतो, चटणी पण मी बनवतो, तू फक्त आम्हाला गरम गरम डोसे बनवून दे. म्हटलं ठीक आहे, तुमचं होईपर्यंत मग मी तेवढे पूर्ण भांडे घासून घेते.
कारण एक्स्ट्राचे भांडे काढले होते ना, मग परत जेवणाचे भांडे खूप पडले असते. मसाल्याचा डब्बा, केटली वगैरे काढली होती तेलाची. इथले सगळे पेपर चेंज केले आहेत ना, तर त्यासाठी एक्स्ट्राचे भांडे जे होते ना, रोज वापरत नाही पण कधी कधी येतात वापरण्यात, तर ते घेतले सगळे घासायला. फ्रीज मी पण पूर्ण क्लीन केलं, त्यासाठी मला प्रांजलच्या पप्पांनी पण खूप हेल्प केली. तर आम्ही दोघांनी मिळून आज हे काम केलं. आम्हाला आज बाहेर जायलाच नाही भेटलं, तर आज थोडंसं घरातलंच काम केलं, कारण की आज दिवसभरामध्ये पूर्ण पाऊस पाऊस चालू होता. आजची सुट्टी पूर्ण घरातच गेली आहे. तर खूप अंधार पण पडला आहे आता आणि 7:30 वाजले. पाणी आलं, पाणी पण भरलं आहे. तर म्हटलं चला आता पटपट भांडी वगैरे घासून घेऊ आणि प्रांजलचे पप्पा तोपर्यंत सांबार बनवतील. म्हणजे सांबार काय, तडका द्यायचा आहे आणि चटणीला तडका द्यायचा आहे, तेवढं काम ते मला करू लागणार आहे. तर चला पटपट आता आम्ही काम आवरून घेतो आणि मग भेटते. आता मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालेले आहे. जेवायला आज आम्ही डोसे बनवले होते आणि चटणी बनवली होती आणि सांबार बनवलं होतं. मस्त पोट भरून जेवण झालं आज. घरातली किचनची थोडी साफसफाई पण झाली. आणि आता आम्हाला इथं खेळायचं आहे सापशिडी. नाही, सापशिडी नाही, काय खेळायचं आपल्याला? लुडो खेळायचं आम्हाला, लुडो. प्रांजलचं लय चालू आहे, माझ्यासोबत तुम्ही लुडो खेळा, लुडो खेळा, लुडो खेळा. तर आता हे बघा इथं सगळं, हा प्रांजलचा स्टडी टेबल आहे, त्याच्यावरतीच याच्या तिथं सापशिडी आहे आणि इथं लुडो आहे. तर आता आम्ही प्रांजलसाठी खेळणार आहे. आता प्रांजलसोबत टाईम स्पेंड करणार आहे. आणि पप्पाला पण मोबाईल नाही बघून दिला तिने, मस्त घेतले. चला आता कोणापासून सुरुवात करणार आहे? चला. हे. वाव, पडले मला 6 पडले. 1. आता पप्पांना. ओ my God, पप्पाला पण 6. असं काही आम्ही लहानपणी खूप खेळायचो. आम्ही जंपल पाणी पण खेळायचो प्रांजल, माहिती का तुला? तर चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय.
बाय.
हो, बाय करा.
राम.